मागच्या आठवड्यात एक गृहस्थ मला भेटायला आले. त्यांनी मला सांगितलं की तुमचा मृत्युपत्र ह्या बाबतीतला व्हिडिओ आम्ही पाहिला, पण खरं सांगू का वकील साहेब, माझी दोनही मुलं इतकी भांडखोर आहेत की त्यांच्यापैकी एका कोणालाही मी ॲडमिनिस्ट्रेटर म्हणून अपॉइंट केलं तरी त्यांच्यातले वाद काही संपणार नाही. मी म्हटलं ठीक आहे, पण त्याला पण आपल्याकडे उपाय आहे. काही दिवसांनी अजून एक गृहस्थ मला भेटायला आले. त्यांनी त्यांची व्यथा सांगितली. ते मला म्हणाले की वकील साहेब सांगतो, काही वर्षापूर्वी माझ्या पत्नी मयत झाल्या आणि मला आता एक लहान मुलगी आहे आणि मला तिची काळजी वाटते. माझ्या मागे तिला बघणारं कुणीही नाही, काय करू? प्रश्न तसा खरंच अवघड होता. कायद्यामध्ये याला काही उत्तर आहे का? आहे. आपण ज्या वेळेला अशा स्वरूपाच्या अडचणींमध्ये अडकतो की आपल्या मागे ह्या मिळकतींच्या बाबतीत व्यवस्थापन करायला कुणीच नाही आहे, तर त्यावेळेला अजून एक प्रकार आज मितीला अस्तित्वात आहे. त्याला म्हटलं जातं इच्छापत्र किंवा will by trusteeship. काय आहे हा प्रकार समजून घेऊया. नमस्कार, Advocate Anand या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. संपत्ती व्यवस्थापन या संदर्भात आपण मागचे दोन व्हिडिओ प्रदर्शित केलेले आहेत. त्याचाच पुढचा भाग आणि त्याचीच पुढची कडी म्हणून आजचा व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण पहा. तर चला वळूया इच्छापत्र बाय ट्रस्टीशिप म्हणजे काय असतं. असं पहा की आत्ता आपण जी दोन उदाहरणं दिली त्याच्यामध्ये दोनही व्यक्ती ह्या अशा प्रकारच्या अडचणीत अडकलेल्या आहेत की त्यांच्या संपत्तीचं ज्या वेळेला व्यवस्थापन करण्याची वेळ येणार आहे त्यावेळेला एकतर जे बेनिफिशरीज आहेत त्यांच्यामध्ये तरी वाद आहेत किंवा ज्या व्यक्तीला अशा स्वरूपाने मिळकत त्याच्या बेनिफिशरीला द्यायची आहे ते बेनिफिशरी एवढं लहान आहे किंवा ते अजूनही सज्ञान झालेली मुलगी नसल्यामुळं त्या बाबतीत नियोजन करायचं कसं. आज मितीला जर आपण पाहिलं तर 2023च्या सेन्ससप्रमाणे सुमारे 30 ते 40 हजार करोड रुपये अशा स्वरूपाने वेगवेगळ्या बँकांमध्ये आज मितीला पडून आहे की ज्या बाबतीत कोणीही क्लेमच करायला आलेलं नाहीये. मोठा आकडा आहे. या बाबतीत केलं असं जातं की ज्या काही बँका असतात त्या अशा स्वरूपाची जी काही डॉर्मंट अकाउंट्स असतात ती 10 वर्ष सांभाळतात. जर कोणीही त्या बाबतीत पैसे मागायला आलं नाही तर साधारणपणे 10 वर्षानंतर हा सगळा निधी हा RBI कडे जमा होतो. या बाबतीत जर का अशा स्वरूपाचा निधी RBI कडे जमा झालेला असेल आणि कालांतराने त्या बाबतीतले जर का कोणी वालीवारस असा पैसा शोधायला आले तर त्यांना उद्गम नावाचं एक वेब पोर्टल आहे. त्या वेब पोर्टलमध्ये जर का तुम्ही शोधकार्य केलं तर तुम्हाला अशा स्वरूपाचा अनक्लेम्ड मनी कोणाचा आणि किती पडून राहिलेला आहे या बाबतीत माहिती मिळवता येते. अर्थात प्रक्रिया थोडीशी क्लिष्ट आहे पण उपलब्ध आहे.
आता आपण ज्या वेळेला म्हणतो की अशा स्वरूपाने इच्छापत्र आपण केलं पण त्याचे जे बेनिफिशरीज आहेत, त्याचे जे लाभार्थी आहेत त्यांच्यामध्ये वाद होणार आहे, तर काय करायचं? तर अशा वेळेला ॲडमिनिस्ट्रेटर नेमला जातो. पण जर बेनिफिशरीजने ॲडमिनिस्ट्रेटरचं पण ऐकलं नाही तर काय करायचं? तर त्यावेळेला आम्ही असा सल्ला देतो की जी कुठलीही व्यक्ती आहे ज्याच्याकडे अशा स्वरूपाची मिळकत आहे त्याला ती त्याच्या बेनिफिशरीजमध्ये त्याच्या मर्जी बरहुकूम जर का वितरित करायची आहे तर त्यांना एक ट्रस्ट निर्माण करा. ट्रस्ट म्हणजे एक विश्वस्त संस्था. आपण खाजगी विश्वस्त संस्था अशा स्वरूपाने निर्माण करू शकतो की ही जी खाजगी विश्वस्त संस्था आहे ती त्या व्यक्तीच्या मर्जीबर हुकूम त्या मिळकतीचं नियोजन आणि त्या मिळकतीचं वितरण त्या व्यक्ती गेल्यानंतर करू शकते. अशा स्वरूपाचं जी ट्रस्ट असते ती ट्रस्ट तुम्ही नोंदवू शकता आणि ती खाजगी ट्रस्ट या स्वरूपातच येते. अर्थात जे दुसरं उदाहरण आपण दिलं त्याच्यामध्ये त्या व्यक्तीची एवढी मोठी मिळकत नव्हती की तो अशा स्वरूपाने ट्रस्ट निर्माण करू शकतो. मग ह्या वेळेला काय करायला पाहिजे? तर भारतामध्ये अशा वेगवेगळ्या बँक आणि वेगवेगळ्या संस्था अशा स्वरूपाचं खाजगी ट्रस्टची सेवा पुरवतात. पुण्यामध्ये देखील एक बँक आहे जी बँक अशा स्वरूपाची खाजगी ट्रस्ट म्हणून सेवा पुरवते. आता ह्या ट्रस्टचं काम कसं चालतं ते समजून घेऊया. ही जी ट्रस्ट निर्माण केली जाते, ही ट्रस्ट किंवा ही विश्वस्त संस्था त्या व्यक्तीची जी काही मिळकत आहे त्या मिळकतीचं सगळं लिखाण करून ठेवते आणि ती व्यक्ती गेल्यानंतर त्याचं जे काही नियोजन आहे ते नियोजन त्या व्यक्तीचे जे कोणी बेनिफिशरी लाभार्थी आहेत त्यांना ते करून देते. अर्थात ती व्यक्ती गेल्यानंतर त्या बँकेला हे कळवणं गरजेचं असतं. मग आता तुम्ही म्हणाल की त्या बँकेला कळवणार कोण? तर त्याच्यासाठीचं सुद्धा एक मेकॅनिझम त्या बँकेने निर्माण केलेला आहे की जसं तुम्ही पेन्शनच्या बाबतीमध्ये दर 12 महिन्यांनी किंवा दरवर्षी तुम्ही जाऊन तुमच्या बाबतीतली माहिती त्या तुमच्या पेन्शन देणाऱ्या संस्थेला किंवा पेन्शन देणाऱ्या बँकेला कळवता, तसंच या बाबतीत देखील आपल्याला नियोजन करून ठेवता येतं. आणि त्यावेळेला जर अशी व्यक्ती गेलेली आहे असं जर त्या बँकेला कळालं तर त्याच्या अनुषंगाने या बँक त्या बाबतीतल्या सेवा पुरवतात. म्हणजे काय करतात ते आपण पाहूया. आपण मगाशी जी दोन उदाहरणं किंवा ज्या दोन व्यक्तींनी मला संपर्क केला त्या बाबतीतली उदाहरणं पाहिली. त्यातला जो दुसरा व्यक्ती होता त्याच्या जाण्यानंतर त्याच्या लहान मुलाकडं, त्याच्या लहान मुलीकडं पाहायला कोणी नव्हतं. त्यावेळेला अशा स्वरूपाची जर का ट्रस्टी ही सेवा त्यांना एखाद्या बँकेकडनं जर घेतलेली असेल तर ते बँकेचे अधिकारी तो व्यक्ती गेल्यानंतर त्या मुलाची किंवा त्या मुलीची काळजी सर्वतोपरी घेतात. तिला एखाद्या बोर्डिंग स्कूलमध्ये दाखला देऊन तिच्या बाबतीतलं जे काही नियोजन असतं ते नियोजन करण्याची, त्या बाबतीतली जी सगळी आपण म्हणूयात फीज देणं किंवा त्या बाबतीतले जे काही तिला आर्थिक मदत करणं, ह्या स्वरूपाने सर्वतोपरी मदत ती बँक करू शकते.
त्या बँकेमध्ये वेगवेगळे तज्ज्ञ मंडळी असतात, त्या बँकेमध्ये वेगवेगळे कर्मचारी असतात. अर्थात त्यांना ह्या पूर्ण मिळकतीमधनं त्यांच्या फीज व्यतिरिक्त काही मिळणार नसतं. त्यामुळे त्यांचा हा जो काही अप्रोच असतो हा तुलनात्मक प्रोफेशनल असतो. आपण मगाशी दोन उदाहरणं पाहिली. पहिल्या उदाहरणात जे काका आले होते त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांच्या दोनही मुलांमध्ये ते गेल्यानंतर वादच निर्माण होणार आहे. पण जे दुसरं उदाहरण आहे त्या उदाहरणामध्ये जर आपण नीट पाहिलं तर तो व्यक्ती गेल्यानंतर त्याची जी काही वारस आहे किंवा त्याची जी काही मुलगी आहे तिची काळजी कोण घेणार? त्या बाबतीत अशा स्वरूपाचं जर का आपण बँकेला ट्रस्टी म्हणून अपॉइंट केलं तर त्याला नक्कीच फायदा होऊ शकतो. कारण त्या व्यक्तींचं ह्या मिळकतीशी केवळ आणि केवळ एक प्रोफेशनलच नातं असतं आणि एक कर्तव्य किंवा त्यातनं येणारा जो काही त्यांना आपण म्हणूया फीज ह्या स्वरूपाने ते त्या कामाकडे पाहत असतात. अर्थात त्याच्यासाठीचे जे काही असणारे नियम आहेत आणि अटीशर्ती आहेत त्या बऱ्यापैकी किचकट आहेत, परंतु ह्या बाबतीत आपल्याला उपाययोजना करता येते हे मात्र तितकंच खरं. इच्छापत्र बाय ट्रस्टीशिप हा बऱ्यापैकी चांगला आणि आपण म्हणूयात राजमार्ग आहे. ज्या वेळेला आपण अशा स्वरूपाचं ट्रस्ट किंवा विश्वस्त संस्था किंवा खाजगी विश्वस्त संस्था नेमतो त्याच्यामध्ये फायदा असा होतो की कुणालाही त्याच्यामध्ये ढवळाढवळ करण्याचा डायरेक्ट अधिकार येत नाही. जो दुसरा भाग असतो की ज्याच्यामध्ये आपण जे बेनिफिशरीज असतात त्याच्यामधलाच एखादा ॲडमिनिस्ट्रेटर नेमतो किंवा तोच ते विलच्या अनुषंगाने त्याच्या मिळकतीचं वितरण किंवा एक्झिक्युशन करतो, त्यामध्ये एकमेकांबद्दल असणारे उणे दुणे किंवा त्याच्याबद्दल असणारे आरोप प्रत्यारोप हे मोठ्या प्रमाणात होतात. पण अशा स्वरूपाची जर का ट्रस्ट निर्माण केली तर ती ट्रस्ट यांच्या मिळकतीचं नियोजन कसं करायचं, त्यांचे जे येणारे बेनिफिट्स आहेत, लक्षात घ्या की त्याच्यामध्ये FD असू शकतात, कुणाचे काही शेअर्समध्ये असू शकतात, म्युच्युअल फंड्स असू शकतात, बॉन्ड्स असू शकतात, त्यातनं येणारे जे काही उत्पन्न आहे त्या उत्पन्नाच्या बाबतीमध्ये नियोजन कसं करायचं आणि कोणाला कशा पद्धतीने वितरण करायचं या बाबतीत ते अत्यंत कुशल पद्धतीने करू शकतात. हे जे ट्रस्ट निर्माण केली जाते ही ट्रस्ट आपण एखाद्या बँकेकडनंच करायला पाहिजे असं नाही. जर का एखाद्या व्यक्तीची एक आपण असं म्हणूयात की 2-3 जणांवरती जर विश्वास असेल तर त्या विश्वासू लोकांना अशा स्वरूपाचं ट्रस्ट किंवा ट्रस्टी म्हणून तुम्ही अपॉइंट करू शकता. अर्थात एक लक्षात घ्या, जिथे तुमच्यापासूनच जन्माला आलेली जी मुलं आहेत त्यांच्यावरच तुमचा विश्वास नाही, तिथं अशा स्वरूपानं जर का तुम्ही तिराईत व्यक्तीवरती विश्वास ठेवत असाल तर ते कितपत सक्सेसफुल होतं या बाबतीत काळच ठरवू शकतो. पण अर्थात असं म्हणतात ना, तुम्हाला कुणावर तरी विश्वास ठेवून पुढे जावं लागतं. जर तुम्हाला नक्की त्या व्यक्तीबद्दल विश्वासार्हता वाटत असेल तरच अशा स्वरूपाची तुम्ही आपण म्हणूया खाजगी ट्रस्ट निर्माण करा. अन्यथा अशा प्रोफेशनल सर्व्हिसेस देणाऱ्या ज्या काही संस्था आहेत त्यांना तुम्ही अपॉइंट करून जर असं ट्रस्ट निर्माण केलं किंवा असं विश्वस्त संस्था निर्माण केली तर ते जास्त हितावह ठरू शकतं.
मागच्या आठवड्यात एक चांगला प्रश्न आला आणि तो ह्या संपत्ती व्यवस्थापनाच्या संदर्भातलाच होता. त्यामध्ये असं विचारलं एका प्रेक्षकाने की आमच्या वडिलांनी आमच्या आईला विलद्वारे एक मिळकत दिलेली आहे आणि ते जे will आहे त्या विलमध्ये असं वडिलांनी स्पष्ट लिहिलेलं आहे की आईला हयात त्या मिळकतीमधनं कुणीही बाहेर काढू शकत नाही, परंतु आईनंतर ती मिळकत मला दिली गेली पाहिजे. पण आईने काय केलंय की आईने तिच्या हयातीमध्ये एक मृत्युपत्र करून ती मिळकत माझ्या बहिणीला दिलेली आहे. तर आता मला याच्या बाबतीत काही करता येईल का? मी त्या व्यक्तीला विचारलं, आज मी तिला आईंचं काय म्हणजे अस्तित्व आहे नाहीये? तर त्या व्यक्तीने सांगितलं आई आता हयात नाही आणि बहीण त्याच्या बाबतीत क्लेम करत आहे. उद्गम नावाचं एक वेब पोर्टल आहे. त्या वेब पोर्टलमध्ये जर का तुम्ही शोधकार्य केलं तर तुम्हाला अशा स्वरूपाचा अनक्लेम्ड मनी कोणाचा आणि किती पडून राहिलेला आहे या बाबतीत माहिती मिळवता येते. अर्थात प्रक्रिया थोडीशी क्लिष्ट आहे पण उपलब्ध आहे. आता आपण ज्या वेळेला म्हणतो की अशा स्वरूपाने इच्छापत्र आपण केलं पण त्याचे जे बेनिफिशरीज आहेत, त्याचे जे लाभार्थी आहेत त्यांच्यामध्ये वाद होणार आहे, तर काय करायचं? तर अशा वेळेला ॲडमिनिस्ट्रेटर नेमला जातो. पण जर बेनिफिशरीजने ॲडमिनिस्ट्रेटरचं पण ऐकलं नाही तर काय करायचं? तर त्यावेळेला आम्ही असा सल्ला देतो की जी कुठलीही व्यक्ती आहे ज्याच्याकडे अशा स्वरूपाची मिळकत आहे त्याला ती त्याच्या बेनिफिशरीजमध्ये त्याच्या मर्जी बरहुकूम जर का वितरित करायची आहे तर त्यानं एक ट्रस्ट निर्माण करावी. ट्रस्ट म्हणजे एक विश्वस्त संस्था. आपण खाजगी विश्वस्त संस्था अशा स्वरूपाने निर्माण करू शकतो की ही जी खाजगी विश्वस्त संस्था आहे ती त्या व्यक्तीच्या मर्जीबर हुकूम त्या मिळकतीचं नियोजन आणि त्या मिळकतीचं वितरण त्या व्यक्ती गेल्यानंतर करू शकते. अशा स्वरूपाचं जी ट्रस्ट असते ती ट्रस्ट तुम्ही नोंदवू शकता आणि ती खाजगी ट्रस्ट या स्वरूपातच येते. अर्थात जे दुसरं उदाहरण आपण दिलं त्याच्यामध्ये त्या व्यक्तीची एवढी मोठी मिळकत नव्हती की तो अशा स्वरूपाने ट्रस्ट निर्माण करू शकतो. मग ह्या वेळेला काय करायला पाहिजे? तर भारतामध्ये अशा वेगवेगळ्या बँक आणि वेगवेगळ्या संस्था अशा स्वरूपाचं खाजगी ट्रस्टची सेवा पुरवतात. पुण्यामध्ये देखील एक बँक आहे जी बँक अशा स्वरूपाची खाजगी ट्रस्ट म्हणून सेवा पुरवते. आता ह्या ट्रस्टचं काम कसं चालतं ते समजून घेऊया. ही जी ट्रस्ट निर्माण केली जाते, ही ट्रस्ट किंवा ही विश्वस्त संस्था त्या व्यक्तीची जी काही मिळकत आहे त्या मिळकतीचं सगळं लिखाण करून ठेवते आणि ती व्यक्ती गेल्यानंतर त्याचं जे काही नियोजन आहे ते नियोजन त्या व्यक्तीचे जे कोणी बेनिफिशरी लाभार्थी आहेत त्यांना ते करून देते. अर्थात ती व्यक्ती गेल्यानंतर त्या बँकेला हे कळवणं गरजेचं असतं. मग आता तुम्ही म्हणाल की त्या बँकेला कळवणार कोण? तर त्याच्यासाठीचं सुद्धा एक मेकॅनिझम त्या बँकेने निर्माण केलेलं आहे की जसं तुम्ही पेन्शनच्या बाबतीमध्ये दर 12 महिन्यांनी किंवा दरवर्षी तुम्ही जाऊन तुमच्या बाबतीतली माहिती त्या तुमच्या पेन्शन देणाऱ्या संस्थेला किंवा पेन्शन देणाऱ्या बँकेला कळवता, तसंच या बाबतीत देखील आपल्याला नियोजन करून ठेवता येतं. आणि त्यावेळेला जर अशी व्यक्ती गेलेली आहे असं जर त्या बँकेला कळालं तर त्याच्या अनुषंगाने या बँक त्या बाबतीतल्या सेवा पुरवतात. म्हणजे काय करतात ते आपण पाहूया.
असं पहा की एखाद्या व्यक्तीला एक लहान मूल आहे आणि तो व्यक्ती गेल्यानंतर त्या मुलाची काळजी घ्यायला कुणीही नाही आहे. हा जो काही प्रकार आहे ह्याला लाईफ इंटरेस्ट अशा स्वरूपाचं will म्हटलं जातं. ती जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीला आयुष्यभर ती मिळकत उपभोगण्याचा किंवा एन्जॉय करण्याचा अधिकार असतो, पण ती व्यक्ती त्या मिळकतीची ॲब्सोल्यूट ओनर होऊ शकत नाही. मुद्दा असा आहे की ज्या वेळेला अशा स्वरूपाचं will आपण करतो त्यावेळेला आपले जे कोणी लाभार्थी आहेत किंवा आपले जे कोणी वारस आहेत त्या वारसांपर्यंत ह्या मिळकतीचं योग्य पद्धतीने वितरण करणं आणि त्यांच्यामध्ये होणाऱ्या संभाव्य भांडणांपासून त्यांना लांब ठेवणं हा उद्देश आहे. त्यामुळे will करताना त्याच्यामध्ये जरी तुमच्या कितीही मोठ्या प्रमाणात इमोशन्स किंवा भावना अनावर होत असल्या तरी देखील ते will करताना त्याच्यामध्ये एक प्रोफेशनल अप्रोच किंवा त्याच्यामध्ये एक सुज्ञ, एक वाईज व्यक्तीचा अप्रोच घेणं गरजेचं आहे. कारण जर तो वाईज अप्रोच किंवा आपण ज्याला सुज्ञ अप्रोच किंवा सुज्ञ विचार जर त्याच्यामधनं प्रतीत झाला नाही तर अशा स्वरूपाचे will किंवा अशा स्वरूपाचे जर का मृत्युपत्र, इच्छापत्र जर करण्यात आली तर त्यामध्ये जे काही सोपं सुटसुटीत वितरण होऊ शकलं असतं ते अजून मोठ्या प्रमाणात वादाला कारणीभूत ठरतं. अजून एक उदाहरण पाहूया. बऱ्याच वेळेला असं होतं की जाणारी व्यक्ती अशा स्वरूपाचं इच्छापत्र करून ठेवते की त्या इच्छापत्रामध्ये ती लिहून ठेवते, माझ्या एका मुलाला ह्यातला 25% भाग आणि दुसऱ्या मुलाला ह्यातला 75% भाग. आता होतं काय की ही होऊन जाते तीन पायाची शर्यत आणि त्यामध्ये अशा स्वरूपाचा जेव्हा एकत्रित तुम्ही हक्क निर्माण करून ठेवता त्यावेळेला दोनही भावंडांमध्ये जर एकोपा नसला तर एक म्हणू शकतो की मला माझा 25% हिस्सा विकायचा आहे, दुसऱ्या व्यक्तीची ती खरेदी करण्याची क्षमताच नसते, मग त्यावेळेला काय करायचं? त्यामुळे will करताना तुम्ही एक लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे की त्यामध्ये पुढच्या होणाऱ्या संभाव्य वादांना आपण पूर्णविराम देण्यासाठी हे will करत आहोत ह्या मुद्द्याचा कधीही विसर पडू देऊ नका. कारण जर असं झालं नाही आणि हे will जर का तुम्ही अशा स्वरूपाने क्लिष्ट करून ठेवलं तर त्याच्यामध्ये खूप अडचणी भविष्यात त्या लोकांना भोगाव्या लागू शकतात. लाईफ इंटरेस्ट हा जो भाग असतो, लाईफ इंटरेस्टच्या बाबतीतला नियम वेगळा आहे. लाईफ इंटरेस्टच्या बाबतीत ती व्यक्ती हयात असेपर्यंत त्या मिळकतीचं तुम्हाला कुठल्याही पद्धतीने एलियनेशन किंवा तब्दिलीकरण करता येत नाही. म्हणजे ती व्यक्ती हयात ती मिळकत उपभोगू शकते आणि त्यानंतर त्याचा जो फायनल बेनिफिशियरी किंवा जो आपण म्हणूया की शेवटचा लाभार्थी आहे त्याला त्या मिळकतीचं मन चाहेल असं वितरण, विक्री किंवा त्या पद्धतीने सेल अशा स्वरूपाने करता येऊ शकतो. पण जर का तो लाभार्थी किंवा तो जो लाभार्थीला जर का त्या लाईफ इंटरेस्ट क्रिएट केलेल्या व्यक्तीच्या हयातीतच अशा मिळकतीचं वितरण किंवा आपण सेल करायचं असेल तर तो करता येऊ शकत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे पाहिलं त्याच्यामध्ये इच्छापत्र किंवा will by trusteeship ह्याच्यामध्ये तुम्ही खासगी ट्रस्ट करू शकता किंवा ज्या प्रोफेशनल सर्व्हिसेस देणाऱ्या वेगवेगळ्या बँका आहेत त्यांची सुद्धा तुम्ही यामध्ये मदत घेऊ शकता. यामध्ये शक्यतो नॅशनलाइज बँकच आपण प्रेफर करावी, कारण आज मितीला जर का ती बँकच बुडाली तर त्या ट्रस्टचं काय होणार हा एक मोठा प्रश्न असतो. अर्थातच ही जी ट्रस्ट असते ती आणि बँक ह्याच्यामध्ये वेगळेपण असतं. ही जी ट्रस्ट असते ती एका वेगळ्या कायद्याखाली त्याचं नियोजन होत असतं. त्यामुळे ती बुडण्याची शक्यता नाहीच्याच बरोबर असं आपण म्हटलं तरी चालेल. तसं नसलं, दुसरा एक पर्याय आहे की तुम्ही एखादा खाजगी ट्रस्ट निर्माण करू शकता. त्या खाजगी ट्रस्टमध्ये तुम्हाला ज्या लोकांवरती विश्वास आहे अशा स्वरूपाची लोकांची तुम्ही अपॉइंटमेंट करू शकता आणि ते ह्या सगळ्या संपत्तीचं नियोजन करून त्याच्या फायनल लाभार्थीपर्यंत हे पोहोचवू शकता. आपण ह्याच्यामध्ये अजून 2-3 महत्त्वाचे मुद्दे बघूया. असंही होण्याची शक्यता आहे की ज्या वेळेला अशी एखादी व्यक्ती जाते त्यावेळेला त्याचे जे कोणी वारस आहेत ते या भारतामध्ये उपलब्धच नाही. दुसरा एखादा पर्याय बघूयात की ह्या व्यक्तीचे ज्या वेळेला मिळकती या भारतात आहे आणि ती व्यक्ती परदेशात काही कामानिमित्त गेलेली आहे आणि तिथेच त्यांना मृत्यू ओढावला तर काय होऊ शकतं. दोन्ही केसेसमध्ये एक लक्षात घेण्याचा मुद्दा असा आहे की आपण संपत्ती नियोजन ह्या बाबतीतला विषय विचारात घेत आहोत. त्यामुळे संपत्ती नियोजन आणि तेही भारतातलं संपत्ती नियोजन हा याच्या मागचा मूळ मुद्दा आहे. त्यामुळे हे जे सगळे कायदे आहेत हे भारतातल्या मिळकती, भारतातल्या संपत्ती यांच्या बाबतीत अंमलबजावणी करण्याच्या अनुषंगाने आहे. त्यामुळे जर इथल्या स्थावर किंवा जंगम मालमत्ता असतील तर त्यावेळेला भारतातल्या या मिळकतींचं नियोजन कसं करायचं या बाबतीतला हा सगळा विचार आहे. त्यामुळे त्या व्यक्तीच्या मिळकती ज्या भारतात असतील त्यावेळेला हे कायदे ॲप्लिकेबल होतात, हे मात्र तितकंच. संपत्ती नियोजन हा तसा बऱ्यापैकी मोठा विषय आहे. त्यामध्ये आत्ता आपण एका लहान अशा टॉपिकबद्दल बोलत आहोत आणि ज्याचा कायद्याशी संबंध येतो तो म्हणजे मृत्युपत्र किंवा इच्छापत्र. खरं जर बघायला गेलं तर मृत्युपत्रापेक्षा इच्छापत्र हाच शब्द जास्त पद्धतीने चपखल बसतो, कारण will याला जेव्हा आपण मराठीमध्ये अनुवादित करतो त्यावेळेला माझी शेवटची इच्छा ह्या अनुषंगाने जर बघितलं तर will असा शब्द येतो. त्यामुळे त्याला मृत्युपत्र म्हणण्याच्या ऐवजी जर आपण इच्छापत्र किंवा व्यवस्थापत्र म्हटलं तर जास्त लोकांना अपील होतं किंवा लोकांना त्या बाबतीत एक आपण म्हणूयात कम्फर्ट येतो, हे नक्की. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आत्तापर्यंत जर तुम्ही Advocate Anand या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर Advocate Anand या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण असे नवनवीन विषय घेऊन आम्ही तुमच्या भेटीला लवकरच येत आहोत. तोपर्यंत काळजी घ्या. आमच्या सगळ्यांकडून नमस्कार.